बातमी संगमनेरची आहे. प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या कामाला इथं विलंब झाल्याचं कळत आहे आणि कोट्यवधी रुपये खर्चून विस्तारीकरणाच्या कामाला हा आता विलंब होतोय. पाणी पुरवठा होत नसल्यानं पाणी विकत घेण्याची वेळ आलेली आहे. तसंच काम न झाल्यास ग्रामस्थांनी आंदोलन करू असा इशारा दिलाय. संगमनेर तालुक्यातील वडगावपान इथल्या हद्दीत प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या कामाला अतिशय विलंब होतो आणि त्यामुळे कोट्यवधी रुपयांचा खर्च करून देखील जलसाठवण तलाव तसंच वितरिकांचे काम हे झालेलंच नाहीये, हे काम रखडलेलं आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांचे पाण्यावाचून हाल होत आहेत.
एम जी पीने त्या लाईनकडे लक्ष घालून ती लाईन त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि ती लाईन पूर्ण जर झाली तरच तळेगावच्या एकवीस गाव पाणी पुरवठा योजना ही सुरळीत चालू शकते. नाहीतर आत्ता तळ्यामध्ये जे पाणी पडलेलं आहे हे तुटपुंज्या पद्धतीचं पाणी आहे, एक दिवससुद्धा हे पाणी पुरणार नाही आणि एका गावाला जर पाणी मिळालं तर बाकीचे वीस गावं पाणी कुठून पिणार, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी शासनाला या ठिकाणी विनंती करतोय, प्रशासनालाही विनंती करतोय का या ठिकाणी त्यांनी लक्ष घालून ती लाईन लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करावी.
पाणी नसल्यामुळे भरपूरच हाल होत आहे आणि म्हणजे जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाले पण पा पिण्याच्या पाण्याचे हाल आहे, वापरण्याचे पण हाल आहे.
आम्ही पण पंधरा वर्ष झाले
हां.
मग कसं तुम्ही पाण्याचं कसं घरचं नियोजन कसं करता सध्या पाण्याचं?
त्यापासून मी असंच ऐकते म्हणजे.
मग पहिलं आता सध्या विकत घेतो आणि दोन दोन दिवस धुण्या धुण्यासाठी येतो.
दोनशे लिटरची टाकी ना ते साठ रुपयात आम्ही विकत घेतो
हां, पिण्याचं पाणी विकत घेतो.
वापरायला.